selu येथे गायरान धारकाच्या प्रश्नावर एक दिवसीय धरणे आंदोलन. दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सेलू येथील तहसील कार्यालयासमोर गायरान धारकाच्या प्रश्नावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. भीमशक्ती मानवी हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या वतीने निवेदन करण्यात आले की येत्या चाळीस ते पन्नास वर्षापासून दलित आदिवासी व गायरानधारक हे अतिक्रमण करून गायरान जमिनी कसून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहेत. शासनाने अनेक परिपत्रक निघून सुद्धा जिल्हा प्रशासन गायरानधारकाच्या बाजूने कधीच परिपत्रकानुसार कारवाई केली नाही. त्यामुळे अनेक गायरानधारक सातबार सातबारा मालकी हक्क मिळवण्यापासून वंचित राहिले आहे. वारंवार आपल्या कार्यालयास गायरानाचे पुरावे सादर केलेले असून अद्यापही कारवाई झालेली नाही. म्हणून दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या दोन हजार दहा अकरा निघालेल्या परिपत्रकानुसार गायरानधारकांनी पीक पेरा व एक ईला नोंद घेण्यात यावी. दोन गायरानधारक कास्तकार स्त्री पुरुष एकोणीसशे नव्वदच्या परिपत्रकानुसार सातबारा मालकी हक्क देण्यात यावा. विधानसभेमध्ये नव्याने पारित झालेल्या जनसुरक्षा विधायक हा कायदा रद्द करण्यात यावा. सेलू तालुक्यातील ज्या ठिकाणी दलित वस्तीला स्मशानभूमीला जागा नसेल तेथे जागा उपलब्ध करून देण्यात यावी. मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प ज्या ठिकाणी कस्त असलेल्या गायरानधारकांच्या गायरान उभारण्यात येत असलेल्या तो तात्काळ थांबवण्यात यावा. या प्रमुख मागण्या या एक दिवसीय धरणे आंदोलनामध्ये भीमशक्ती मानवी हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या वतीने मागण्यात आल्या होत्या. sahyadrisamachar वाहिनीसाठी प्रतिनिधी Satish akat, selu.